छोट्या बालमित्रांनो, आज तुम्हाला मी एक गोष्ट सांगणार आहे. गोष्ट अशी आहे की आपलं जे एक नाव ठेवलेलं असतं, आपण जन्माला आल्यानंतर बाराव्या दिवशी किंवा बारसं असतं, नामकरण सोहळा, तेव्हा आपल्याला एक नाव ठेवतात घरचे लोक. त्या नावाचा अर्थ आपल्याला आयुष्यात सार्थ करून दाखवायचा असतो. जे नाव आईवडिलांनी, आजी आजोबांनी ठेवलं आहे ते सार्थ करायचं असतं. ते नाव आपल्या जीवनात चांगले वागून, आपल्या कर्तृत्वाने मोठे करून जगाला दाखवायचे असते. <clears throat> कसं ते आपण आता खालील गोष्ट ऐकल्यावर आपल्याला कळेल. कारण नाव नुसतं ठेवल्यानंतर त्या नावाचा जो अर्थ आहे तो अर्थ आपल्याला जीवनात सत्यात उतरवायचा असतो आपल्या चांगल्या वागणुकीने. तर ती गोष्ट अशी आहे, खूप वर्षापूर्वी एका गुरुकुलात एक शिष्य ऋषींकडे शिक्षण घेत होता. त्याचं नाव होतं दगडू. त्या शिष्याचं नाव होतं दगडू, जे त्याला अजिबात आवडत नसे. कारण सर्वजण त्याला मग त्याच्या नावाचा अपभ्रंश करीत दगड्या, दगडोबा असं त्याच्या वर्गातली मुलं त्याला चिडवत असत. त्याला खूप राग यायचा व वाईट पण वाटायचे, कारण इतर मुलांची नावं खूप चांगली होती. एकदा तो गुरुजींना म्हणाला, गुरुजी माझं नाव मला आवडत नाही आहे, मला ते बदलवून द्या ना. त्यावर गुरुजी हसले आणि म्हणाले, मी जे सांगतो ते तू आता कर. तुला जर तुझं नाव आवडत नसेल तर मी जे काही तुला सांगत आहे ते तू आता कर. त्याप्रमाणे दगडूनी ऐकायला ऐकलं गुरुजींचं. ते म्हणाले, तू आता आजूबाजूच्या गावात जा व तिकडे चांगल्या नावाचा शोध घे. आपल्या तू जे राहतोस त्याच्या आजूबाजूला जी गावं आहेत तिकडे तू जा आणि चांगल्या नावाचा शोध घे. चांगलं नाव दिसलं की ते नाव आपण तुला ठेवू, चालेल का तुला? दगडूला ते पटलं व तो म्हणाला, मी आत्ताच बाहेर पडतो. असे म्हणून तो आश्रमाच्या बाहेर पडला. दुसऱ्या गावी आल्यावर तो पुढे चालत असताना त्याला वाटेत एक प्रेतयात्रा दिसली. त्याने त्या मृत व्यक्तीचे नाव विचारले तेव्हा त्याला लोकांनी त्या व्यक्तीचे नाव अमर आहे असे सांगितले. दगडूला खूपच आश्चर्य वाटले. तो म्हणाला, अमर नाव असूनही ती व्यक्ती मेली? त्यावर लोक म्हणाले, अरे नाव काही असले तरी एक दिवस सगळ्यांना मरावेच लागते, नाव फक्त आपल्या ओळखीपुरतेच असते. दगडू खूप विचारात पडला, विचारमग्न झाला. जरा पुढे गेल्यावर त्याला एक झाडाखाली एक स्त्री रडताना दिसली.
तो त्या स्त्रीजवळ गेला आणि विचारलं, का रडता आहात ताई तुम्ही? असं विचारल्यावर ती बाई म्हणाली, अरे बाळा, घरी आमच्या खायला काहीही नाही, पैसा पण नाही, आम्ही आमचं पोट कसं भरायचं आणि हे सगळं आठवून मला खूप रडायला येतंय. दगडूला खूपच विचारात पडला तो. त्यानं हळूच तिला विचारलं, तुमचं नाव काय ताई? त्यावर तिनं सांगितलं, धनलक्ष्मी. धनलक्ष्मी नाव हे कळल्यावर तो म्हणाला, धनलक्ष्मी नाव आणि तरीही तुम्ही निर्धन, तुमच्याजवळ पैसाच नाही, पोटभर खायला मिळत नाही, मग धनलक्ष्मी नावाचा उपयोग काय? असं त्याच्या मनात विचारांचं द्वंद्व सुरू झालं. व तो आता काय विचारायचं आणि कसं जायचं पुढे या विचारात असतानाच त्याला ते त्याचं खूप आश्चर्य वाटत होतं. तसाच तो पुढे चालत असताना त्याला एक मंदिर दिसलं. तो मंदिराजवळ गेला. त्या मंदिराच्या पायथ्याशी पायाशी एक भिकारी भीक मागत उभा होता. दगडूनं त्याला विचारलं, तू का भीक मागत आहेस? तेव्हा तो म्हणाला की माझं नाव भगवान आहे. हे ऐकल्यावर तर दगडूला खूपच आश्चर्य वाटलं. कारण तो दगडू म्हणाला, अरे भगवान म्हणजे देव, आणि मग देवाला का भीक मागावी लागतीये? त्यावर भिकारी म्हणाला, अरे तू वेडाच आहेस, नावात काय असतं, ते तर फक्त ओळखीसाठीच असतं. भीक भगवान नाव असूनही देवाजवळ देवाच्या तिथे उभं राहून मला भीकच मागावी लागते. दगडूला फारच आश्चर्य वाटत होतं. एकावर एक असे आश्चर्याचे झटके त्याला बसत होते. तो तसाच पुढे जात असताना एक माणूस दुःखी होऊन बसलेला होता. त्याला त्याची दया आली. तो म्हणाला, काय झालं म्हणून विचारले असता तो माणूस त्याला म्हणाला, माझ्या गावात मोठा भूकंप झालाय, त्यात माझे घरदार, माझी सर्व माणसे मेली. दगडूला खूप वाईट वाटलं. दगडूने त्याला नाव विचारलं तेव्हा तो म्हणला, अशोक नाव आहे माझं. अशोक नाव ऐकल्यावर दगडूला पुन्हा आश्चर्य वाटलं. अशोक, अशोक म्हणजे ज्याला शोक नाही तो. मग असा या अशोकाला सुद्धा नशिबात शोकच आहे याचं दगडूला खूप आश्चर्य वाटलं. त्याला खूप कसं तरी व्हायला लागलं. तो आश्रमात परत गेला आणि गुरुजींना म्हणा गुरुजींना नमस्कार केला. गुरुजी म्हणाले, काय सापडलं का चांगलं नाव? त्यावर दगडू म्हणाला, गुरुजी, नावात काही अर्थ नसतो. अमर नावाचा माणूस मरतो, धनलक्ष्मी नावाची बाई निर्धन असते आणि भगवान नावाचा माणूस भीक मागतो आणि अशोकच्या वाट्याला शोकच येतो. मग नाव फक्त ओळखीपुरतंच आहे हे आता मला कळलं आहे की नावात काहीही नाही आहे. नाव कोणतंही असू दे, पण आपलं ओळखीसाठीच ते नाव आपल्याला ठेवलेलं असतं. तेव्हा गुरुजी म्हणाले, अरे बाळा, माणूस नावानं नाही तर तो त्याच्या कर्तृत्वानेच मोठा होतो. तुझे नाव काही असले तरी तू जगात तुझ्या कर्तृत्वानेच ओळखला जाशील. दगडूला त्याची चूक उमगली व तेव्हापासून त्याला त्याच्या दगडू नावाची लाज वाटली नाही. कारण त्याला कळलं की दगडू नाव जरी असलं तरी आपण जीवनात पुढे चांगलं वागून आपलं जे नाव आहे त्या नावालाच आपण चांगला अर्थ देऊया असं दगडूला वाटलं. कशी वाटली ही गोष्ट? आवडली का? खूपच बोध घेण्याजोगी आहे, हो ना? असं अशाच गोष्टींनी आपलं जीवन कसं जगायचं ते सांगितलेले असते. आपण वाचल्यावर चांगले विचार करू शकतो, म्हणून या नवीन नवीन अशा गोष्टी वाचायच्या असतात. तुम्हाला जर कथा आवडली तर लाईक करा व सबस्क्राईब अवश्य करा आणि कॉमेंट्समध्ये गोष्ट आवडली असेल तर कॉमेंट्समध्ये पण लिहा.